नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज मी अशा पालकांसाठी एक स्विच वर्ड घेऊन आले आहे ज्या पालकांना सतत तक्रार असते की आमची मुलं अभ्यास करत नाही, अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही, अभ्यासासाठी काहीतरी मंत्र द्या, अभ्यासासाठी काहीतरी स्विच वर्ड सांगा. आणि आता आपल्याकडे असे स्विच वर्ड असतात की काही लोकांना ते नीट उच्चारण करता येत नाही, नीट बोलता येत नाही, खूप मोठे स्विच वर्ड असतात, इंग्लिश शब्द असतात. पण आज आपण घेऊन आलो आहे वेदिक स्विच वर्ड आणि हा वेदिक स्विच वर्ड कोणीही लहानात लहान मूल पण बोलू शकेल असे हे स्विच वर्ड जे खूप इझी आहेत पण खूप प्रभावी आहेत. त्यामुळे जो आजचा वेदिक स्विच वर्ड आहे अभ्यासासाठी तो आहे ऐम. ऐम हा माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे आणि माता सरस्वती ही विद्येची देवता आहे हे काही वेगळं सांगायला नको. त्यामुळे ज्यांना अभ्यासाची भीती वाटते किंवा जे अभ्यासामध्ये कमी आहेत किंवा अभ्यास करतात परंतु ते लक्षात राहत नाही किंवा एक्झामच्या वेळी विसरायला होतं किंवा तुम्हाला कुठलीही एक्झाम क्रॅक करायची आहे, तुम्ही मेहनत भरपूर घेताय पण काही ना काही अडथळा येतोय, तर त्यावेळी ऐम हा वेदिक स्विच वर्ड तुम्ही नक्की बोला आणि सतत चॅन्ट करत राहा. जर शक्य असेल तर ग्रीन पेनने तुम्ही तुमच्या लेफ्ट हँडवर लिहा. याची तुम्ही वॉटर थेरपी पण देऊ शकता. आता ती कशी द्यायची हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर अधिक माहितीसाठी तुम्ही पेड कन्सल्टन्सी घेऊ शकता दिलेल्या नंबरवर कॉल करून. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.